नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे चांगभलं संचालित छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर. हे ना नालासोपाराला सेंट्रल पार्कला आहे. तिथे कोल्हापूर महोत्सव लागलाय आणि बावीस डिसेंबर, इकडे दाखवा ना, बावीस डिसेंबर ते एक डिसेंबर पर्यंत त्याचा कालावधी आहे. आणि इकडे दाखव ना, इकडे ना प्रवेश फी नाही आहे, इकडे प्रवेश फी नाही आहे. बावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर, इकडे दाखवा ना, बावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर पर्यंत त्याचा कालावधी आहे. आणि ते ठिकाण दाखवा ना. आणि हे कुठे आहे? सेंट्रल पार्क मैदान नालासोपारा पूर्वला आहे. स्टेशनला आलात ना, नालासोपारा स्टेशनला आलात ना की दहा मिनिटाच्या दहा मिनिट दहा मीटराच्या अंतरावरतीच आहे. चला तर मग जाऊया, मी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला ना एंट्री केल्यानंतर ना इकडे एंट्री केल्यानंतर इकडे बाळू मामांचं दर्शन घ्यायचंय, दाखवते. हे बघा, इकडे बाळू मामांचं दर्शन घेतलं मी. म्हणजे कोल्हापूरमध्ये काय काय जे प्रसिद्ध आहे ना ते सर्व आहे. हे बघा इकडे बाळू मामांचं त्यांनी डेकोरेशन केलं. बोलतात ना बाळू मामाच्या नावाने चांग भलं. त्याच्यानंतर इकडे आहे, इकडे महालक्ष्मी आहे ना, इकडे आहे महालक्ष्मी देवी, इकडे आहे बघा डेकोरेशन केलेले आहे ते, जसं कोल्हापूरचं जेवढं आहे ना सगळं. हे बघा इकडे महालक्ष्मी. त्याच्यानंतर इकडे आहे ज्योतिबा. त्याच्यानंतर ना इकडे ज्योतिबा आहे बघा. बेबी हाय. ज्योतिबाच्या ना कोल्हापूर म्हटलं ना की येतं संत बाळू मामा, त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी आणि श्री ज्योतिबा, हे तिन्ही मी दर्शक दर्शन करून ना आता आतमध्ये चाललेले आहे. मी एंट्री करते आतमध्ये जायला. कोल्हापूर महोत्सवासाठी आतमध्ये एंट्री करते, तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, सर्व नागरिकांचे कोल्हापूर महोत्सवात सहर्ष स्वागत. या हे बघा इथे एंट्री केले आता. कुठपासून सुरुवात करूया हो? खाद्यपदार्थांपासून की कुठून? हा?
कोल्हापूर म्हटलं ना की येतो तांबडा पांढरा रस्सा आहे. बघा इकडे काकांचा ह्या स्टॉल आहे. काका, तुमचं नाव काय?
माझा अनिल पारकर.
अनिल पारकर.
हम्म.
आणि तांबडा पांढरा रस्सा कसा बनवलाय दाखवा इकडे.
आता हे बघा, हा पांढरा रस्सा आहे.
हा, आता घ्या. म्हणजे काय काय ते क- टाकलंय ते सांगा त्याच्यामध्ये.
ह्यात आता अं, हे जे खोबऱ्याचे दूध असतं, दुसरी गोष्ट काजूची पेस्ट असते.
ओके. काजूची पेस्ट, खोबऱ्याचं दूध,
हा, दूध आणि त्यात आपल्या चिकनचा स्टॉक काढलेला असतो, तो त्यात मिश्रण करतोय आम्ही.
ओके ओके. हा,
दुसरी गोष्ट म्हणजे फोडणी असते सगळे सगळ्या मसाल्यांची.
सगळ्या मसाल्यांची त्याच्यामध्ये आणि फोडणी असते.
हो.
म्हणजे असं.
आणि हे तांबडा रस्सा
तांबडा रस्सा दाखवा जरा, ढवळा ना ते.
नाही, हे कट येतोयच ना. कट म्हणजे आमच्या कोल्हापुरी सगळ्यात महत्वाचा एक हे आहे कट म्हणलं तर.
ओके ओके. असं. तुम्ही कोल्हापूरचेच आहात का?
आम्ही कोल्हापूरचेच.
तुमचं नाव काय आहे जरा सांग.
माझा अनिल पारकर.
काकांचं नाव आहे अनिल पारकर, कोल्हापूरचेच आहेत ते आणि त्यांनी इकडे स्टॉल लावलाय कोल्हापुरी महोत्सव मध्ये.
तिथे कोल्हापुरी महोत्सव म्हणून आवर्जून आम्ही कोल्हापुरातून सगळे सगळे मसाले विसाले सगळे घेऊन आम्ही आमच्या पद्धतीने इथे बनवलेलं आहे सगळं.
ओके. काकांनी मसाले पण कोल्हापुरी गावावरून माग म्हणजे घेऊन आलेले घेऊन आलेले आहेत आणि इकडे स्टॉल लावलेला आहे कोल्हापुरी महोत्सव मध्ये.
घेऊन आणले आलो.
आणि इकडे तुम्ही आलात तर काकांच्या स्टॉल वरती नक्की येऊन तांबडा पांढरा रस्साचा नक्की अनुभव घ्या. आता मी आलेले आहे साधनाताईंच्या फूड स्टॉलला. हे आहेत साधनाताई, त्यांच्या इथे आहे नाचणीचे काय हो, नाचणीचे पोंगे, त्याच्यानंतर नाचणी रिंग, म्हणजे जे कोल्हापूरमध्ये फेमस आहे ते नाचणी पापड, पालक पापड, कोल्हापुरी ठेचा, मक्का पापड, साबुदाणा पापड, असे अजून अनेक अनेक आहेत. आपण विचारूया म्हणजे साधनाताईंना काय काय त्यांच्या स्टॉलवर आहे. हे बघा इकडे या साईडला ना, इकडे ना पापड आहेत.
हे नाचणी नडी आहे.
ही नाचणीची नळे आहे.
हे मका पापड आहे.
हा मका पापड, ओनियन रिंग, इकडे का ना पालक पापड,
ओनियन रिंग, पालक पापड, आपलं पेरी पेरी मसाला आहे तांदळातून, मल्टीग्रीन आहे, लसूण पापड आहे, आहे साबुदाणा पापड आहे, अजवाईन पापड, हा एक पालक पापड आहे, गवा गहू जिरा ओवा बिस्किट आहे, मोदक बिस्किट, नाचणी बिस्किट आहेत, मक्याचे बिस्किट आहेत, नाचणी पापड आहेत, पोहा मिरगुंडे, पोहा पापड आहे, पालक पापड आहे, गव्हाची कुकीज आहेत.
पेरी पेरी मसाला, ओके. पापड आणि बिस्किटांचे प्रकार आहे त्यांच्याकडे, असं आहे स्टॉल वरती. तुम्ही इकडे आलात तर ताईंच्या स्टॉलला नक्की भेट द्या. हे बघा ताई ना या बोरिवलीवरून आल्या तिथे कोल्हापूर महोत्सव मध्ये स्टॉल लावण्यासाठी. त्यांचे पापडाचा आणि बिस्किटांचा आहे. तुम्ही इथे येऊन नक्की ताई. हे बघा इकडे आहे ना जगात भारी आम्ही कोल्हापुरी, आम्ही कोल्हापुरी. हे बघा भारी आम्ही कोल्हापुरी, कोल्हापूर महोत्सव असल्यामुळे त्यांनी कोल्हापूरचं टाकलं.
आता ना मी तनिष्का महिला गृह उद्योग या ताईंच्या स्टॉल वरती आले. त्यांच्याकडे काय काय आहे ताई तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळ्यात फेमस मेथी लाडू, डिंक लाडू,
मेथी लाडू, डिंक लाडू, हा बेसनचा लाडू.
बेसन लाडू,
हे बघा, बेसन लाडू आहे इकडे.
कुळीथ पीठ आहे,
हे आहे लाडू, इकडे मेथीचे लाडू आहेत आणि ही लसूण चटणी आहे ना? हे बघा, ही लसूण चटणी,
लसूण चटणी आणि ही चकली अप्रतिम आहे.
भाजणी चकली आहे का ही?
हा, अप्रतिम आहे.
ही बघा, ही ताईनी ना स्वतः बनवलेले आहेत गृह उद्योग मधून.
टेस्ट करून बघू शकता,
हे बघा, ही भाजणीची चकली आहे.
टेस्ट करून बघा.
ही बघा, मला टेस्ट सांगते, भाजणीची चकली आहे ही. अं, मसाले आहेत ना?
हो, मसाले, हा घाटी मसाला,
हे बघा, हे असे मसाला, हा घाटी मसाला आहे. कुळीत पीठ आहे हे.
कुळीथ पीठ आहे,
त्याच्यानंतर ही शेव आहे, तिखट शेव, शंकरपाळ्या,
शेव आहे प्युअर बेसनाची, शंकरपाळी, चिवडा.
चिवडा.
हा, हे फक्त जवळ म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट माल ठेवलेला आहे. आमचे प्रोडक्ट खूप असतात.
ओके.
आता इथे काय रिस्पॉन्स असेल त्या हिशोबाने थोडासा माल हे केलाय, मी डिस्प्ले केलाय.
ताईंनी सांगितलंय की आता मी थोडाच माल आणलाय, जसा रिस्पॉन्स असेल तर मी अजून माल घेऊन येईन. आणि त्या स्वतः घरगुती गृह उद्योग मधून बनवतात. हे बघा इकडे त्याच्या बाजूला ना हे ह्याचं बघ आहे, अनिरुद्ध एंटरप्राइजेस, म्हणजे साबण वगैरे आहेत, फिनेल वगैरे इकडे हे बघा.
अनिरुद्ध एंटरप्राइजेस.
असं डिश वॉश आहे, हे एक लिटरचं पंच्याण्णव ला आहे. हे दुसरं.
हे मॅडम, आम्ही फक्त लोकांना ॲज अ सेवा म्हणून करतोय. पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये देतोय. आता ह्याच गोष्टी तर तुम्ही.
आता ना मी तनिष्का महिला गृह उद्योग या ताईंच्या स्टॉल वरती आले. त्यांच्याकडे काय काय आहे ताई तुमच्याकडे?
आमच्याकडे सगळ्यात फेमस मेथी लाडू, डिंक लाडू,
मेथी लाडू, डिंक लाडू, हा बेसनचा लाडू.
बेसन लाडू,
हे बघा, बेसन लाडू आहे इकडे.
कुळीथ पीठ आहे,
हे आहे लाडू, इकडे मेथीचे लाडू आहेत आणि ही लसूण चटणी आहे ना? हे बघा, ही लसूण चटणी,
लसूण चटणी आणि ही चकली अप्रतिम आहे.
भाजणी चकली आहे का ही?
हा, अप्रतिम आहे.
ही बघा, ही ताईनी ना स्वतः बनवलेले आहेत गृह उद्योग मधून.
टेस्ट करून बघू शकता,
हे बघा, ही भाजणीची चकली आहे.
टेस्ट करून बघा.
ही बघा, मला टेस्ट सांगते, भाजणीची चकली आहे ही. अं, मसाले आहेत ना?
हो, मसाले, हा घाटी मसाला,
हे बघा, हे असे मसाला, हा घाटी मसाला आहे. कुळीत पीठ आहे हे.
कुळीथ पीठ आहे,
त्याच्यानंतर ही शेव आहे, तिखट शेव, शंकरपाळ्या,
शेव आहे प्युअर बेसनाची, शंकरपाळी, चिवडा.
चिवडा.
हा, हे फक्त जवळ म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट माल ठेवलेला आहे. आमचे प्रोडक्ट खूप असतात.
ओके.
आता इथे काय रिस्पॉन्स असेल त्या हिशोबाने थोडासा माल हे केलाय मी, डिस्प्ले केलाय.
ताईंनी सांगितलंय की आता मी थोडाच माल आणलाय, जसा रिस्पॉन्स असेल तर मी अजून माल घेऊन येईन. आणि त्या स्वतः घरगुती गृह उद्योग मधून बनवतात. हे बघा इकडे त्याच्या बाजूला ना हे ह्याचं बघ आहे अनिरुद्ध का तुमच्या स्टॉल वरती आहे.
अनिरुद्ध एंटरप्राइजेस. आमच्याकडे अ, एक अनिरुद्ध एंटरप्राइजेस म्हणून आम्ही फर्म आहे.
हे बघा अनिरुद्ध एंटरप्राइजेस लिक्विड सोपचं होलसेल आहे आणि त्यांच्या इथे बघा.
आम्ही लोकांना चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट मिळावे म्हणून, जसं डीमार्टला तुम्ही जाऊन घेता तर त्याच्या पन्नास टक्के कमी, म्हणजे आज समजा तुम्ही हार्पिक घ्यायला गेला तर डीमार्टला एकशे पंच्याहत्तर रुपयाला, ते मी तुम्हाला साठ रुपयाला, साठ रुपये देते.
ओके ओके. डीमार्टची प्राइस एकशे पंच्याहत्तर असेल तर द- काकांच्या स्टॉल वरती ना साठ रुपये त्याची प्राइस आहे.
माझा फक्त साठ रुपयाला मिळेल.
बघा आपला डिस्काउंट आहे इकडे, म्हणजे आलात तर तुम्ही
सेम बघा, बाथरूम क्लीनर पण हा मी त्या दिवशी गेलेलो वन एटी टू ला डीमार्टला आहे, माझ्याकडे तुम्हाला साठ ला मिळतो.
ओके ओके.
आणि क्वालिटी डीमार्टच्या ह्याच्यापेक्षाही चांगली, प्रोडक्टपेक्षाही चांगलं. माझे प्रोडक्ट सगळे जे पण आहेत साहेब ते थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलला जातात, शाळा, हॉस्पिटल्स ह्या सगळ्यांना आम्ही प्रोव्हाइड करतो. त्याच्यामुळे माझ्याकडे क्वालिटी ही तुम्हाला उत्तमरित्या मिळेल.
हे बघा मी इकडे तुम्हाला दाखवते त्याच्या प्राइस. हँडवॉश आहे हे बघा पाचशे लिटरचं साठ रुपये.
फक्त साठ रुपये फक्त.
नंतर टॉयलेट क्लीनर आहे हे साठ रुपये. नंतर हे एक लिटरचं आहे टॉयलेट क्लीनर हे नाईन्टी फाय, हे सिक्स्टीच आहे डिश वॉश आणि हे आहे नाईन्टी फाय. हे फिनेल आहे साठ रुपयाला.
फिनेलला पण चार फ्लेवर आहेत मॅडम.
त्याच्या व्यतिरिक्त ना काकांच्या स्टॉलवर अजून हे बघा पाल, झुरळ, वाळवी यासाठी औषधं पण मिळणार आहेत, प्रोडक्ट होलसेल भावात ते पण मिळणार आहे तिथे. तुम्ही इथे आलात कोल्हापूर महोत्सव तर काकांच्या स्टॉलला नक्की भेट द्या.
धन्यवाद.
हा इकडे ना स्नेहाताईंचा स्टॉल आहे बघा इकडे. त्याच्यानंतर इकडे गाऊन आहेत ना ताई तुमच्या स्टॉल वरती, गाऊन आहे ते बघा मॅक्सी नाईन्टी आणि वन फिफ्टी पासून स्टार्टेड आहेत. हे कुर्तीज आहे ते बघा इकडे वन फिफ्टी ला.
कुर्ती पॅन्ट दुपट्टा पूर्ण सेट येणार.
हा पण हा कितीला आहे तो?
खाली लावलाय तो. हा पूर्ण सेट येतो. हा सातशेला आहे.
हा सातशेला आहे. कुर्ती पॅन्ट आणि दुपट्टा सेटच आहे त्याचा पूर्ण.
आणि हे शॉर्ट कुर्ती जीन्सवर वगैरे घालायला.
हे शॉर्ट कुर्ती आहेत ना दीडशेला आहे ते बघा. त्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, कॉटन मध्ये आहेत ना ताई शॉर्ट कुर्ती आहेत ते. ते ना त्यांनी इयरिंग्स पण ठेवले ते बघा. हे कितीला आहे?
इयरिंग हे सिक्स्टी सेव्हन्टी वाले आहेत. आणि फिंगर रिंग्स पण मिळेल तुम्हाला.
सिक्स्टी सेव्हन्टी वाले इयरिंग्स पण आहेत ते बघा. रिंग्स पण आहेत हे बघा, फिंगर रिंग्स आहेत तिकडे. त्याच्यानंतर इथे ना जय महाराष्ट्र चायनीज कॉर्नरचा स्टॉल आहे बघा इकडे लावलेलं. त्याच्यामध्ये आहे dry Manchurian, fried rice, gravy Manchurian, butter dabeli, Schezwan noodle, Schezwan rice, Chinese भेळ असे खूप प्रकार वेगवेगळे आहेत. ते बघा इकडे स्टॉल लावले, हे दाखवावं. खिचिया पापड पण आहे हे बघा इकडे. नंतर आहे काय चीज पिझ्झा, मसाला पापड काय काय आहे ते बघा, मला पण माहिती नाहीत काय काय. हा कच्ची दाबेली. आणि हे काय, हा दाबेलीचा मसाला आहे हा. आणि काय काय आहे इकडे मला पण माहिती नाही, तसे प्रकार आहे ते बघा इकडे तुम्ही बघू शकता. हे नूडल्स आहे ना, हक्का नूडल्स, हक्का नूडल्स. हे बघा इकडे ना या स्टॉल वरती हे बघा लोणचं भांडार आहे. ही सगळे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. हे बघा इकडे हा आंबा लोणचं, हे कोणतं आहे, करवंदाचं आहे, लिंबूचं आहे, त्याच्यानंतर हे मिरचीचं आहे, आंबा लोणचं आहे. परत हे बघा अशी इकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोणच्याचे प्रकार आहेत. हे बघा इकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे सोप आहेत. हे बघा, हे बघा इकडे झूम करा आणि दाखवा ना इकडे. हे बघा इकडे वेगळे वेगळे आहेत, कोणते कोणते गोड वगैरे तुम्हाला कोणते पाहिजे असतील तर घ्या. ह्या शॉप हे बघा वेगवेगळ्या. त्याच्यानंतर इकडे आहे, इकडे आहे श्री समर्थ श्री श्री स्वामी समर्थ फॅब्रिक. हे बघा इकडे टी शर्ट वगैरे आहेत. त्या स्टॉल वरती ना दादांच्या टी शर्ट आहेत. दादांच्या स्टॉल वरती ना हे बघा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला चटणी, चटणी इकडे आहे. हे बघा कोल्हापुरी ही इकडे. हे काय आहे, कांदा लसूण मसाला.
कांदा लसूणच आहे प्रॉपर.
हा कितीला आहे?
हा पाचशे नव्याण्णव पाचशे नव्याण्णव ऍक्च्युली सहा
पाचशे नव्याण्णव ला आहे. हा बघा हा एक किलोच आहे. हा त्यांचा कोल्हापुरी मसाला फेमस.
यामध्ये सप्लाय ऍक्च्युली हा दोन कंट्री मध्ये पण सप्लाय केलेला आहे आपण, युएसए प्लस साऊथ अरेबिया मध्ये पण पाठवलेला आहे.
आणि हा दोन कंट्री मध्ये ना सप्लाय केलेला आहे, युएस आणि कोणता Saudi Arabia.
Saudi Arabia. आणि जानेवारी मध्ये आपण अ, दुबईला पण ऍक्च्युली मार्केटला स्टार्ट करतोय, ओपनिंग करतोय.
Saudi Arabia. Okay, नेक्स्ट मंथला ना ते दुबईला हे स्टार्टअप करणार आहे त्याचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. हा किती अर्धा अर्धा किलोचा आहे ना?
आणि आपली अर्धा किलो
हा. हे बघा हा पाचशे ग्रॅमचा आहे, तीनशे नव्याण्णव का.
नव्याण्णव.
हा बघा हा पा- अर्धा किलोचं पॅकेट आहे, तीनशे नव्याण्णव ला आहे.
आणि हा वन फिफ्टीला पडतो. हा पाव केजी मध्ये येतो.
हा पाव केजीचा आहे वन फिफ्टी ला. हे बघा कोल्हापुरी मसाला.
आणि अ, आपण कुरिअर पण अवेलेबल करू शकतो ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा ऑल ओव्हर.
हे बघा, त्यांचा इकडे व्हॉट्सअप नंबर आहे, झूम करा ना. त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे nine five two five two nine two five one eight five eight. दादांचं नाव आहे महेश कुंभार. त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही कॉ- अं, म्हणजे मेसेज करू शकता. ते तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी देतात. ऑनलाईन डिलिव्हरीचे चार्जेस आहेत का?
नाही नाही, कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही, फ्री ऑफ कॉस्ट.
चार्जेस नाही आहे. तुम्ही त्यांच्याकडून ऑनलाईन डिलिव्हरी घेऊ शकता हा मसाला. ओके. आणि शंभर टक्के प्युअर आहे, नॅचरल.
हंड्रेड हो हंड्रेड पर्सेंट.
हा, हे बघा, दादांच्या मसाल्याची चव साता समुद्रा पलीकडे गेलेली आहे. त्यांनी ना आउट ऑफ पण त्यांचं ऑनलाईन डिलिव्हरी होते. त्याच्यामुळे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप नंबर हा मी सांगितलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेऊ शकता.
धन्यवाद.
हा ना, आता मी स्वामी समर्थ गृह उद्योग, ह्या काकांचं नाव काय आहे काका तुमचं?
माझं नाव मिलिंद शंकर आमरे आहे. आपला घरगुती म्हणजे आपले जे मसाले आहेत ते सगळे शुद्ध आणि एकदम कुठली भेसळ न करता. आपल्याकडे मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, लोणची आहेत, आंबागोड, लिंबूगोड आहे, प्लस चटण्या आहेत सगळ्या प्रकारच्या, तिळकूट आहे, पापड आहेत, परत पिठं सुद्धा आपले म्हणजे वडे पीठ आहे किंवा घावण पीठ आहे आपल्याकडे, कुळीत पीठ आहे, कोकम आहेत आपल्याकडे, आंबा आणि कोकण मेवा सुद्धा आपल्याकडे मिळेल.
पापड आहेत, पापड आहेत, कुळीत पीठ,
म्हणजे जे आपले खटखटी लाडू म्हणा, शेव लाडू म्हणा, शेंगदाणा लाडू, ते सुद्धा आपल्याकडे मिळतात आपल्याकडे.
कोकणी पदार्थ आहेत का तुमच्या स्टॉल वरती?
हो, आपल्याकडे कोकणी पदार्थ आहेत जास्त.
या काकांच्या स्टॉल वरती ना कोकणी पदार्थ आहेत. तिकडे तिकडे काय काय दाखवा ना.
हो, याच्यामध्ये आपल्याकडे पापड, तांदूळ पापड आहे, गहू कुरडई आहे, चा- तांदळाचे कुरडई आहे, साबुदाणा फेणी आहे, नाचणी पापड आहे, पोहा पापड आहे,
हे बघ, साबुदाणा फेणी, हे नाचणी पापड, हे लाडू आहेत, कडक लाडू. हे बघा, शेवचे कडक लाडू.
हा शेव लाडू आहेत.
भाज्या वगैरे पण असतो, सध्या
हा,
ओके.
संपल्या इथे.
जसं पिठाचे सांगितलं आणि आपली शुद्ध घरगुती पीठ आहे, त्याच्यामुळे काय.
हे वड्याचं पीठ आहे, कोंबडी वडे, कोकणी स्पेशल, म्हणजे आमच्या कोकणाचे कोंबडी वडे.
हो,
मी कोकणातून असल्यामुळे कोकणातले लगेच. हे घावण्याचं पीठ आहे.
ऐंशी रुपये.
हे घावण्याचं पीठ कितीला आहे?
हे पन्नास रुपयाला आहे,
हे पन्नास रुपयाला अर्धाच आहे काय? हे बघा, अर्धा किलोचं पन्नास रुपये.
अर्धा किलो आहे.
आणि अं, कोंबडी वड्याचं पीठ आहे सत्तर रुपये. त्यांनी स्वतः बनवलेलं आहे ताईंनी.
हो
नंतर हे अं, कोल्हापुरी चिकन मसाला आहे, चिकन बिर्याणी मसाला, सॉरी. ही मिरची भरलेली मिरची आहे इकडे. हे आमचं कोकम, कोकणचं कोकम आम्ही ल- म्हणजे मच्छी नॉनव्हेज मध्ये वापरतो कशामध्ये पण हे कोकम वापरल्याशिवाय आम्हाला चवच येत नाही जेवणाला.
हो, एकदम बरोबर बोललास ते.
हा, आणि हे लोणची, मी कोकणातलीच आहे ना म्हणून सांगते.
<laughs> हे आंबागोड आहे.
हे कोणतं लोणचं आहे? हे आंबागोड लोणचं आहे. हे बघा, हे पन्नासचं पॅकेट आहे. हे पण आंबागोड. हे ना कोकणचे दादा आहे, ते बघा स्टॉल लावलाय त्याने. हा आंब्याचं आहे, चाळीस रुपये बघा.
मसाला मालवणी मसाला पॅकेट दे ना, मालवणी मसाला पॅकेट दे ना. मागचं
हे पण आंब्याचं लोणचं आहे.
कोणाला कळू?
अगं त्यांना दाखव, असं ते दाखव त्यांना.
इकडे पीठ आहे, कुळीत पीठ आहे. हे बघा, पंच्याहत्तर रुपये. आणि ही आपली लसूण चटणी, जिभेवर ठेवतात चटक चव येणारी.
हा मालवणी मसाला घरगुती आहे.
हा मालवणी मसाला, हा बघा, हा पण त्यांचा घरगुती मालवणी मसाला आहे, स्वामी समर्थ गृह उद्योग.
त्यांचा ना कॉन्टॅक्ट नंबर आहे, मी सांगते.
एकशे पंचवीस रुपये.
तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी पण करता का?
हो, देतो देतो आपण.
हो, ते ऑनलाईन डिलिव्हरी पण देतात.
एकशे पंचवीस रुपये.
त्यांचा नंबर तिकडे ते बाबू जरासं साईडला होते बघा, तिकडे डिस्क्रिप्शन मध्ये दे- हा नंबर आहे ते बघा. मिलिंद अमरे काकांचं स्टॉल म्हणजे काकांचं नाव आहे आणि काकांचा नंबर आहे ते बघा, nine eight six nine three double seven three five three. या नंबरवरतून तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी पण घेऊ शकता. आणि फ्री आहे का ऑनलाईन delivery?
हो, home delivery Free आहे.
होम डिलिव्हरी फ्री आहे. ओके, तर तुम्ही काकांच्या स्टॉल म्हणजे काकांच्या इथून घ्या. कोल्हापूर महोत्सव मध्ये आलात तर काकांच्या स्टॉलला नक्की भेट द्या.
धन्यवाद.
हे बघा, आता मी काकांच्या स्टॉल वरती आलोय, वारणा सहकारी दूध उत्पादक. का- काका, तुमचं नाव कसं आहे?
माझं नाव आहे रुपेश सावंत.
तिकडे बघ.
अ, माझं नाव रुपेश सावंत आहे. मी या वेस्टर्न झोनचा एरिया सेल्स मॅनेजर आहे वारणा दूध संघामध्ये. आमचं इथलं जे नेटवर्क आहे मुंबईचं, ते वाशी इथून सगळं आम्ही मुंबईला वारणाचे दूध आणि दुग्ध पदार्थ सप्लाय करतो. आपलं शेतकऱ्यांचं दूध म्हणजेच आपलं कोल्हापूर अ, भागातलं अ, दूध आहे, कले वारणा दूध आहे, कलेक्शन आहे.
वारणा दूध. वारणा.
आणि सन्माननीय आमदार विनयजी कोरे साहेब हे आमचे मालक आणि चेअरमन पण आहेत.
ओके.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली छप्पन्न वर्ष वारणा दूध संघाची वाटचाल चाललेली आहे. आणि या भागामध्ये मुंबईमध्ये आपण दोन ते अडीच लाख लिटर दूध, त्याचबरोबर आपण दुग्धजन्य पदार्थ, त्यामध्ये अ, वारणाचे दुग्धजन्य पदार्थ सर्व आपण इथे विकतो.
वारणाचे वारणाचेच ना? ओके.
जवळजवळ आमचे वीस ते बावीस दुग्धजन्य पदार्थ आहेत. आणि आता या भागातील लोकांना चांगल्या प्रकारचं अ, म्हणजे सेवा देण्यासाठी आपण तत्पर झालेलो आहोत. त्यामुळे आमची इथे सर्व्हिस चांगली आहे, आपण लोकांपर्यंत पोहोचतोय. त्यामुळे इतर कॉम्पिटिशनच्या तुलनेतून आम्ही सुद्धा पुढे वाटचाल करत आहोत.
त्यांचा हे बघा इकडे ईमेल I D आहे, फेसबुक इकडे बघा, हे करा, इंस्टाग्राम I D पण आहे, त्याला जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. आणि ते कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना, मुंबईला एक त्यांची वाशीला ब्रँच आहे ते बघा.
वाशीला आमची ब्रँच आहे.
ऑनलाईन सेवा आहे का तुमची?
ऑनलाईन अजून आम्ही सेवा चालू केलेली नाही इथे, परंतु आपल्या प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आमचे विभागावाईज, म्हणजे जसं आता विरार असेल, नालासोपारा, अं, आम्ही आउटलेट वारणा आउटलेट पण ओपन केले आहेत.
दूध तर कसं हे वार वारणाची ब्रँचेस आहेत.
आमचा एक वर्षामधून कन्सेप्ट चालू झालेला आहे.
ओके
प्रत्येक आता विरारला पण आमचे तीन आउटलेट आहेत, नालासोपाराला पण आहेत, वसईला पण आहेत. त्याचबरोबर प्रत्येक विभागामध्ये आम्ही डिस्ट्रीब्युटर नेटवर्क आहे आपलं आणि त्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्व इतर रिटेल शॉपला आपण सप्लाय करतो.
ओके ओके ओके. आता इथे काकांच्या स्टॉलवर काय काय प्रोडक्ट आहेत सांगा.
हा.
हे त्या कोणत्या कोणत्या लसी आहेत?
आता हे आपले फ्लेवर मिल्क आहे.
हे बघा इकडे.
आम्ही स्पेशल आज अ, कोल्हापूर महोत्सव हे आपल्या भाग हे थर्टी फाय रुपीज आहे, पण आपण पाच रुपये डिस्काउंट देऊन आज अ, क- ग्राहकांना ते पोचावं म्हणून तीस रुपयाला आम्ही देतोय.
ही कितीला आहे? हे बघा, कोल्हापूर महोत्सवामध्ये त्यांनी स्टॉल लावलाय, त्याच्यामुळे हे थर्टी फाय ला देणार आहे. त्यांनी स्टॉलला इकडे थर्टी ला आपल्याला देणार आहेत.
आणि इकडे काय?
आता हे घी आहे आपलं स्पेशल वारणा घी म्हणून आपलं नामांकित आहे. आणि घी आता हे अर्धा किलोचं घी आहे, आपण अं, साडेतीनशे रुपयाला देतोय. साडेतीनशे रुपये एम आर पी आहे, पण आपण तीनशे तीसला आपण देतोय, डिस्काउंट केलेला आहे.
हे बघा, कोल्हापूर महोत्सव लागल्यामुळे ते डिस्काउंट मध्ये आपल्याला देत आहेत आणि वारणाचंच आहे स- सर्व प्रोडक्ट.
हे वारणा लस्सी आहे. हा, टेट्रापॅक मध्ये आहे आणि आपल्या पाऊच मध्ये पण आपल्याला अवेलेबल आहे. आपण twenty five rupees M R P आहे, पण ट्वेंटी रुपीजला आपण देतोय. म्हणजे डिस्काउंट प्रत्येक अं, आम्ही जे जे प्रोडक्ट अवेलेबल केले आहे केलेला आहे.
ओके, प्रत्येक प्रोडक्ट वरती त्यांचं डिस्काउंट आहे बरोबर.
आज स्पेशल कोल्हापूर भागामध्ये जी वारणा लस्सी चालते ती पण आम्ही आज इथे अवेलेबल केलेली आहे पाऊचच्या माध्यमातून.
हे बघा पाऊच, खोलू नका, खोलू नका इकडे.
हा, पाऊचच्या माध्यमातून अवेलेबल केलेली आहे.
हे बघा इकडे.
लोक कोल्हापूरच्या आमच्या सर्व ग्राहकांना किंवा आमच्या सर्व अं, कोल्हापूरच्या भागातील लोकांना हे अवेलेबल व्हावं, तसं आज गावी गेल्यानंतर लक्ष हा, पोचावं यासाठी.
हा, कोल्हापूरच्या लोकांपर्यंत पो- पोचावं त्यासाठी त्यांनी हे केलेले आहे चालू असं.
हा हा
चव जी आहे ती इथे देखील चाखायला
हा, आणि कोल्हापूरची चव आपल्याला नालासोपारामध्ये पण च- घ्यायला मिळणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर आहे ही काजू कतरी आहे.
हे काजू कतरी आहे. आम्ही याच्यावरती पण पाच रुपये डिस्काउंट ठेवलेला आहे, वन ट्वेंटी फाय आहे. काजू कतरी आपला आहे, मैसूर पाक आहे, परत आपला कंदी पेढा पण आहे, पण काल संपल्यामुळे आता अवेलेबल आम्ही आज करणार आहोत उद्या.
हे बघा, मैसूर पाक, काजू कतरी.
कंदी पेढा पण आपला वारणाचा आहे.
ओके,
असे अनेक म्हणजे श्रीखंड आमचं स्पेशालिटी आहे. श्रीखंड पण आपलं अं, जे वारणा आहे तीन प्रकारामध्ये आहे. कशा आला का त्याच्यामध्ये एक, अं, हे मँगो आहे, केसरमध्ये आहे, बदाम पिस्ता फ्लेवर मध्ये आहे.
हे आंब्याचं मँगो श्रीखंड, हा मँगो फ्लेवर मध्ये आहे.
इथे पण आम्ही डिस्काउंट ठेवलेला आहे.
केसर, बदाम, पिस्ता.
Seventy eight rupees M R P आहे याची, परंतु आम्ही पाच रुपये याच्यावर डिस्काउंट ठेवलेला आहे. तरी आम्ही सर्व.
ओके, इकडे कोल्हापूर महोत्सव मध्ये आलात तर काकांच्या स्टॉलला नक्की भेट द्या. हे बघा, आज ना मराठमोळा संगीतचा कार्यक्रम आहे. हे बघा, छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर. हे बघा, इकडे थोड्या वेळात ना चालू होणार आहे, अजून चालू झालं नाही. मला वाटतं आठचा काहीतरी टायमिंग आहे त्याच्यामुळे. हे बघा, इकडे पब्लिक बघा, अजून लोक आली नाही. आठ वाजता प्रोग्राम आहे ना. जास्त इकडे ना कोल्हापूर महोत्सव मध्ये कोल्हापूरच्या लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. हे बघा इकडे, आणि संध्याकाळी जास्त गर्दी असते स्टॉलला. हे बघा, वेगवेगळे कोल्हापुरी सगळं. इकडे ना लहान मुलांसाठी हे बघा आहेत गाडी वगैरे काय काय आहे ते बघा. तिकडे आकाश पाळणे वगैरे आहेत लहान मुलांना खेळण्यासाठी इकडे आहे सर्व. हे बघा, मनोरंजनाचे लहान मुलांसाठी वगैरे. आणि हे बघा, मनोरंजन स्टॉल लावलेले आहेत. हे बघा, गेमचे वगैरे इकडे आहे, तिकडे आहे, तिकडे पण आहे हे बघा. हा, आणि हे लकी ड्रॉ आहे इकडे. हे बघा, इकडे पण आहे लकी ड्रॉ. हे बघा, मनोरंजन स्टॉल.
पन्नास रुपये त्याची फी आहे, म्हणजे ती तिकीट आहे त्याची. त्याच्यानंतर तुम्हाला तो लकी ड्रॉ नंबर लागेल, त्याच्यामध्ये जे मिळेल ती वस्तू मिळणार इथे. बघा, टीव्ही काय काय आहे, खूप सारं काय काय आहे. आजचा कोल्हापुरी महोत्सवचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोल्हापुरी महोत्सवला नक्की भेट द्या. बावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर पर्यंत पिरियड आहे आणि एंट्री मोफत आहे, एंट्री फी नाही आहे. तुम्ही कधी येऊन इकडे या कोल्हापुरी महोत्सवला भेट देऊ शकता. आणि स्टेशन पासून दहा मिनिटाच्या अंतरावर आहे, नालासोपारा पूर्वेला.